तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे बौद्धांच्या मंदिरावर हिंदू अध्यक्ष का? 10-15 वर्षापासून आपल्या भारतात धर्माधर्माचं राजकारण सुरू आहे. म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रमात देखील धर्म, शैक्षणिक कार्यक्रमातही देखील धर्म, साहित्य क्षेत्रातही धर्म. हा तुमचा पिवळा, हा आमचा निळा, तो तुमचा भगवा, हा आमचा पांढरा, असं होत आहे. आपण सर्व पाहत आहोत, अनुभवत आहोत. पशु पक्ष्यांना देखील या धर्मानं सोडलं नाही. गाय म्हणे हिंदूंची, हिंदू हिंदू गोंधळ घालतात, बकरा कापतात, इकडे गाईला माता म्हणायचे आणि गोंधळाच्या नावाने बकरा कापायचा, इकडे माता म्हणायचे आणि तिकडे जीव घ्यायचा, असं सर्वत्र सुरू आहे. असो, आपण आपल्या मुख्य विषयावर येऊया. भारताचा विषय घ्या किंवा महाराष्ट्राचा विषय घ्या, जेवढेही मोठे मंदिर हिंदूंच्या देवी देवतांचे मंदिर आहे त्या ट्रस्टमध्ये अध्यक्ष मुस्लिम आहे का, किंवा इतर सदस्य हिंदू आहेत का, किंवा बौद्ध सदस्य आहेत का, असं तरी ऐकण्यात नाही किंवा वाचण्यात नाही. हिंदूंचे मंदिर असेल तर हिंदूच अध्यक्ष आहे, सदस्य हिंदू आहेत, किंवा मंदिराच्या ट्रस्टमध्ये हिंदू अध्यक्ष किंवा सदस्य हिंदूच आहेत. मस्जिदमध्ये मुस्लिम अध्यक्ष किंवा त्यांच्या ट्रस्टमध्ये अध्यक्ष हे मुस्लिम आहेत आणि सदस्यही मुस्लिमच आहेत. समजा हिंदूंच्या मंदिराच्या ट्रस्टवर मुस्लिम अध्यक्ष राहिला असता किंवा सदस्य बौद्ध जैन राहिले असते, किंवा मस्जिदीच्या ट्रस्टवर हिंदू अध्यक्ष राहिला असता किंवा सदस्य बौद्ध जैन राहिले असते, तर या देशात हिंदू मुस्लिमचे दंगेच झाले नसते. या देशात सर्वत्र खुशी राहिली असती, या देशात सर्वत्र आनंद राहिला असता. कुणीच म्हटले नसते हा माझा धर्म, हा तुमचा धर्म. सर्वत्र भाईचारा राहिला असता.
म्हणून माझा सवाल आहे इथल्या सरकारला, या सरकारला जर का हिंदूंच्या मंदिरात अध्यक्ष हिंदू आहे, सदस्य हिंदू आहेत, किंवा मस्जिदीमध्ये मुस्लिम अध्यक्ष आहे, सदस्य मुस्लिम आहेत, मग बौद्धांच्या मंदिरात अध्यक्ष हिंदू का? बौद्धांच्याच घरात बौद्धांना त्यांचा वाटा नाही, त्यांना प्रतिनिधित्व नाही, का नाही? प्रथम तुम्ही ही बाईट ऐका.
ह्या मनुवादी युरेशियन ब्राह्मणांनी प्रत्येक इतर धर्मियांच्या धार्मिक स्थळामध्ये मंदिर शोधण्याचा प्रयत्न करतायत. यापूर्वी यांनी मस्जिदींमध्ये मंदिर शोधलं, आता बौद्धांचं 1300 वर्षापूर्वी प्राचीन सम्राट अशोकापासून कालावधीपासून जे बोधगया बुद्धविहार महाबोधी या ठिकाणी ब्राह्मणांनी आपला अवैधरित्या कब्जा केलेला आहे आणि ते 1949चा ब्रिटिशकालीन कायद्याचा आधार घेत आहेत. बाबासाहेबांनी 26 नोव्हेंबर 1950ला संविधान या देशाला सुपूर्द केलं. त्यावेळीच भारतीय संविधानामध्ये भारताच्या प्रत्येक धर्म, जाती, पंथ, प्रजाती यांना आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असावं म्हणून संविधानाच्या 25, 26 आणि 27 या कलमामध्ये धर्म स्वातंत्र्य, प्रचार प्रसार, पूजा अर्चा यांचा देण्यात आलेला आहे. त्यानुसार प्रत्येक धर्मियांचे धार्मिक स्थळ, हिंदूंच्या धार्मिक स्थळामध्ये हिंदूच पुजारी असतो, त्यांच्या ट्रस्टीमध्ये हिंदूच असतो. मुस्लिमांच्या धार्मिक स्थळामध्ये पुजारी मौलाना मुस्लिमच असतो. त्याचप्रमाणे बौद्धांच्या धार्मिक स्थळामध्ये पुजारी हा बौद्ध भिकूच असला पाहिजे. परंतु या मनुवादी युरेशियन ब्राह्मणांनी या ठिकाणी मंदिर आहे म्हणून कब्जा करून ठेवलेला आहे. अवैधरित्या जो कायदा बनवलेला आहे, ज्या 1950च्या संविधानानुसार हा 1949चा कायदा न सांगता रद्द होतो. या अवैधरित्या कब्जा केलेल्या महाबोधी बुद्ध विहाराला मुक्त करून ते बौद्ध संघाचे भिक्खू संघांना सुपूर्द करावे म्हणून आमचं धुळे जिल्ह्याचे संविधान समिती, भारतीय बौद्ध महासभा, समाज समता संघ, श्रावस्ती बौद्ध विहार, पुरोगामी संघशक्ती, राष्ट्रशक्ती, पुरोगामी विचार मंच, भारतीय कम्युनिस्ट, मार्क्सवादी कम्युनिस्ट अशा आम्ही अनेक सामाजिक राजकीय संघटनेची, समाजवादी पक्ष, फुले विचार मंच असे, बहुजन समाज पार्टी अशा सर्व सामाजिक संघटनांनी देशाचे राष्ट्रपती महामहिम यांना ते कायदा रद्द करावा, बुद्ध विहाराचा कब्जा ब्राह्मणांच्या हातून मुक्त करून ते भिक्खू संघांना अर्पित करावं म्हणून आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.
ऐकली बोधगया हे मंदिर बिहार राज्यात बोधिगया अर्थात बौद्धगया, याच बिहार राज्यात बौद्धगयाच्या बाजूला लुंबिनी, सारनाथ हे तिन्ही क्षेत्र गौतम बुद्धांचे महत्त्वाचे पवित्र स्थान आहे. या बौद्धगयाच्या मंदिरात हिंदूंनी कब्जा केला आहे, म्हणून या ठिकाणी भिक्खू संघाने बऱ्याच दिवसापासून उपोषण सुरू केलं आहे. देशातल्या अनेक भिक्खू संघाने या आंदोलनाला भरघोस पाठिंबा देत आंदोलनात सहभागी झाले आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात गौतम बुद्धांच्या 5-6 मूर्त्या आहेत. त्या बुद्धांच्या मंदिरात हिंदू महंत येणाऱ्या पर्यटकाला ओळख करून देतात की हे नकुल आहेत, हे सहदेव आहेत, हे अर्जुन आहेत, हे भीम आहेत आणि हे कुंती आहे आणि मूर्त्या आहेत गौतम बुद्धांच्या. असा कुटील डाव इथले हिंदू महंत, हिंदू पुजारी करत आहेत, हिंदू करत आहेत. आणि वरून असं सांगतात की गौतम बुद्ध हे विष्णूचा 9वा अवतार आहे. म्हणून माझा सवाल असा उभा राहतो, जर का भगवान गौतम बुद्ध हे विष्णूचा 9वा अवतार आहेत, मग श्रीराम मंदिराच्या ट्रस्टवर, श्रीराम मंदिराच्या मंदिरात गौतम बुद्धांचा फोटो किंवा मूर्ती का लावत नाही, किंवा एखाद्या बुद्धिस्टाला अध्यक्ष का करत नाही? घ्या मग एखादी बुद्धिस्ट व्यक्ती अध्यक्ष बनवा, राम मंदिराच्या ट्रस्टमध्ये बौद्धांना घ्या, एखादा भिक्खू घ्या. कुणाला मूर्ख बनवत आहात? हे मूर्ख बनवण्याचं काम सोडा. संविधान काय सांगतं, ज्याचं आहे त्यालाच मिळायला पाहिजे. स्वतः भगवान गौतम बुद्ध असं सांगतात की या सृष्टीत देवच नाही. ज्ञान प्राप्तीनंतर भगवान गौतम बुद्ध समस्त मानवजातीला, समस्त मानवजाती प्राणीला प्रवचनात समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, अहिंसा व न्याय या तत्वाचं आचरण करून मानव जातीला संदेश देणारे गौतम बुद्ध जगातला पहिला महामानव आहे. म्हणून हे आंदोलन सुरू आहे. म्हणून जे आंदोलन बुद्धगयाला सुरू आहे त्या आंदोलनाचा विषय असा आहे की बौद्ध भिक्खू असं म्हणतात की आम्ही आमच्या धर्माचं रक्षण करू, आम्ही आमच्या धम्माचं प्रतिनिधित्व करू, आमचा धर्म वाढला पाहिजे, म्हणून आम्हाला आमचा अधिकार मिळाला पाहिजे. कारण भारतीय संविधानात आर्टिकल 25-26 मध्ये धार्मिक स्वातंत्र्याचे अधिकार दिले आहेत, म्हणून बौद्ध अधिकाराचे हनन होत आहे. बौद्ध धम्माच्या अधिकारावर गदा आणली जात आहे. म्हणून बौद्ध अधिकाराचे जर का हनन होत असेल तर आम्ही जगायचं कसं, आम्ही आमचा धर्म वाढवायचा कसा?
आम्ही आमच्या धर्माचं रक्षण कसं करायचं असं इथले आंदोलक, इथले बौद्ध भिक्खू करत आहेत. सरकारला जबाब विचारत आहेत आणि सरकारला जाब विचारत आहेत. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर काही बातमी आवडली असेल तर बातमीला लाईक करा, बातमीला शेअर करा आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.